तिकडे गेला आहे ना तो मागे.
थांबा थांबा, कैचीने लागून जाईन लगेच.
आता कोणता हा पानगळा आहे, है ना समोरचा, म्हणजे आपण ड्रेसची इथे शिलाई करणार आहोत.
किती ठेवणार?
हा पानगळा आणि हा त्याचा आपण कॅनव्हासने गळा कटिंग केलेला आहे, तो गोल आहे, हा पानगळा आहे.
तो गोल आहे.
आता बघा आपल्याला आधी हे पूर्ण असं हे करायचं आहे, म्हणजे आपला गळा बरोबर आहे की नाही याचा.
सेंटर सेंटर
बघा हा आता आपला गळा बरोबर आहे. आणि इथे आणि इथे हा जो कापड असेल आपला हा जास्तीचा, हा आधी कटिंग करायचा असतो, असा ठेवायचा नाही हा.
पिना
नंतर अगोदर काय करायचे, इथे आपण यावरती शिलाई करायची आहे हा. आणि इथे बरोबर हा पानच्या आकाराला इथे ठेवायचे आणि इथे अशी पिन लावायची आहे आणि इथे हम्म
फाटून जाईल.
आणि इथे कशी लावायची. काय झालं
छत्री लेके रम रही है. छत्री.
बघा इथे आता मी ह्या तीन पिना लावल्या. नंतर आता इथे आपण झिरो पॉईंट पंचवीस असे एक निशाण करून घेतलेलं आहे आणि जसा आकार आहे तशा आकाराचे निशाण आणि इथे यावरती पूर्ण अशी शिलाई करायची आहे. आता ही पिन जर आपली मधात येत असेल तर त्याला काढून टाकायचं आणि इथे आपल्याला हळूवारपणे शिलाई करायची आहे.
फाटून दिया एक बेचारी बाई को.
बोला,
ती ताईची होती माझी.
आता इथे एक कोना असेल तर सुईची टोक खाली ठेवायची. आता पूर्ण मी ह्या गळ्यावरती शिलाई करून घेतलेली आहे आणि इथे आकार हा थोडा आपला म्हणजे थोडा हलकासा कमी पडत होता ना,
ए त्यामध्ये
ओपन आहे, ओपन आहे. आता इथे काय करायचं आहे, इथे हा कोना आहे ना, याला असे कटचे निशाण करायचे आणि यावरती धार शिलाई करायची आहे. आता धार शिलाई करताना आपल्याला हा कापड असा इकडे आला पाहिजे.
कुठे
हे आपलं कोण आहे. नंतर इथून इथून पण आपल्याला
गेली? पाहिजे कुठे गेली, कुठे गेली?
आता शिलाई केल्यानंतर आपला हा गळा झाला आहे पूर्ण. आता यावरती इस्त्री करू ना असा. आता आपल्याला हा मागचा गळा करायचा आहे, याला पण आधी शिलाई करून घ्यायची अशी. आता बघा, आपण हा गळा जेव्हा शिलाई करतो तेव्हा याला पण सेंटर पासून सुरुवात करायची. आता याचा सेंटर इथे आहे, म्हणजे याचा सेंटर इथे आहे, काय नाही, हा सेंटर याचा इथे आला. आता ह्या सेंटरला हे सेंटर मिळवायचे असे, जसं हे गळ्याचे सेंटर आहे, ह्या दोन्ही सेंटरला असे एकासोबत ठेवायचे असं झालं. मग नंतर आपल्याला इथे हे पूर्ण अशी गोलाई करायची आहे अशी. नंतर इथे आपल्याला हे पूर्ण चेक करायचे असे, कारण तुम्ही जर अशा पिना लावून जर केलं तर तुमचा आकार व्यवस्थित येतो, म्हणजे शिलाई करण्याला अवघड नाही जाणार. आणि नंतर यावरती शिलाई करायची आहे. शिलाई करताना आपल्याला हे झिरो पॉईंट पंचवीस वरती आलेलं आहे आणि हे शिलाई करतो जेव्हा आपण हे दोन्ही भाग पकडायचे असे बघायचे आपल्याला हे दोन्ही भाग आपले एकासोबत आहेत की नाही.
आता शिलाई केल्यानंतर आपला हा गळा बघा आला बरोबर एकसारखे. आता ही शिलाई आपण करतो तेव्हा आपले हे पूर्ण एकसारखी शिलाई यायला पाहिजे. आणि नंतर इथे इथे कटचे निशाण करायचे आहे आणि नंतर याला धार शिलाई करायची. आता धार शिलाई करीत असताना हा कापड असा पकडायचा, असा इकडे ना असला नाही पाहिजे, इकडे गेला तर आपल्याला बरोबर नाही येणार फिनिशिंग, असं इकडे आला पाहिजे. आणि धार शिलाई ही ह्या आपला अस्तरचा कापड आहे गळ्याचा कॅनव्हासचा, त्यावरती यायला पाहिजे, ह्या मेन कापडवरती यायला नको. आणि याला हलकेसे असे नखाने प्रेस करायचे म्हणजे आपला आकार जो आहे व्यवस्थित होतो. आता आपण शिलाई केल्यानंतर आपला हा जो गळा आहे असा बघा आला बरोबर. आता हा मागचा टक्स आहे, हा मागचा टक्स आहे, यावरती शिलाई करायची आहे. तर याला बरोबर आधी असे सेंटरमध्ये पकडायचे आणि इथे इथे हलकेसे असे लॉक करायचे आणि इथे झिरो पॉईंट पंचवीस वरती शिलाई करायची आहे या इथपर्यंत. आणि इथे सुद्धा असे लॉक करायचे, म्हणजे अशी आपल्याला ह्या टक्सवरती शिलाई करायची आहे. आणि हा दुसरा टक्स आहे याला सुद्धा अशीच शिलाई करायची आहे अशी. आता आपण पूर्ण ह्या टक्सवरती शिलाई केली. आता समोरचा गळा, समोरचा गळा दाखवा. आता आता आपण हा जो समोरचा गळा पूर्ण इस्त्री करून केला होता, आपला आकार जो आहे हा आपला आकार अशा रीतीने झाला, आला बरोबर. थोडा कमी पडला होता पण आला तो, केला मी थोडा वरून बरोबर. आता काय करायचंय दाखवू का आपल्याला, याला शोल्डर जॉईन करायचे आहे. आता शोल्डर जॉईन करताना इथे हा भाग घ्यायचा मागचा आणि हा जो समोरचा भाग आहे हा पूर्ण असा पॅक आहे आहे आणि ही बाजू एक खुल्ली ठेवायची आहे. आता इथून असे कट करायचे आणि अर्धा इंचाचे निशाण करायचे आहे, झिरो पॉईंट पन्नास म्हणजे एवढे निशाण इथे झिरो पॉईंट पन्नासचे निशाण करायचे आहे आणि इथे ठेवायचे असं याला इथे असे निशाण करायचे झिरो पॉईंट पन्नासचे आणि हे असे एकावर एक ठेवायचे. ही एक बाजू खुल्ली ठेवली, एक बाजू पॅक केली अशी.
आणि इथे
कोणती बाजू खुली ठेवायची आणि कोणती बाजू पॅक करायची?
एक बाजू कोणती, मागची बाजू मी इथे खुली ठेवलेली आहे, समोरची बाजू अशी पॅक केलेली आहे. आता मी अर्ध्या इंचावरती शिलाई केली आहे. इथे बघा, इथे एक पॉईंट सारखे अंतर सोडलेलं आहे आणि नंतर याला असं करायचं, म्हणजे असं एका केलं यानं शोल्डर जे आहे ते फिनिशिंग येते शोल्डरला. आणि इथे आपलं हे धागे असेल याला कट करायचं. आणि हे शिलाई केल्यानंतर बघा मी अर्धा इंचावरती शिलाई केली आणि असं झालं बरोबर, म्हणजे आणि कसं कव्हर होऊन जाते शोल्डर. अशा रीतीने असे आपल्याला अशाच रीतीने दुसरा शोल्डर सुद्धा आपल्याला शिलाई करायचं आहे. याची बाही आहे का कोणते बाही आहे?
डायरेक्ट
तर दुसऱ्या शोल्डरवरती सुद्धा मी अशी शिलाई करून घेते. बाही कुठे गेली? इकडचा शोल्डर आहे ना थोडा हे ओपनर आहे, ओपनर
आज काय
हे
आज
थोडं हे बाहेरच्या साईडने गेला. राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
बहुत बदल किया ना.
हे दोन्ही भाग आपल्याला सारखे पकडायचे आहे आणि यावरती दुसरी शिलाई करायची. आता आलं. आता मी ते एक बाही जॉईन करून दाखवते, एक बाही तुम्ही जॉईन करणार काय. आता बघा इथे निशाणवाली बाजू आपली ही आहे, म्हणजे ही समोरची बाजू आहे. नंतर इथे उलट आहे. आता याची निशाणवाली बाजू जी आहे आपली ही वाली, ही आपल्याला ह्या बाजूने ठेवायची अशी, इथून सुरुवात करायची अशी. आधी आपल्याला ही लावून बघायची अशी. हा, आता ही जी आहे हा सेंटर आहे, हा सेंटर ह्या सेंटरवरती आला पाहिजे. आता मी अशी पूर्ण लावून बघते याला. आता ही बाही जॉईन करताना आपल्याला खेचायचे नाही, जशी आहे तशीच लावायची. आता आपली ही बाही बरोबर सेंटरमध्ये आली आहे, बरोबर आली आहे. म्हणजे सेंटरला सेंटर आला आणि ह्या क जे निशाण आहे हे निशाण बरोबर एका सोबत आलेलं आहे आणि हे निशाण सुद्धा ह्या निशाणला आलेलं आहे. आणि अशीच आपल्याला दुसरी शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे आधी खालून फोल्ड करायची आहे. एक इंच आपण जागा सोडली होती आणि याला आपण शिलाई करून घ्यायची. आता एक साईड करून दाखवते. आता ही झाली आपली बाही जॉईन, यावरती दुसरी शिलाई करायची. हा, मग नंतर काय करायचं आहे, हे असं पकडायचं आणि याला आता आपण हे याची फिटिंग करू तेव्हा आपल्याला हे निशाण जे आहे हे शिलाई आणि हे शिलाई एका लाईनमध्ये यायला पाहिजे. आणि हे आपली जे कटचे निशाण आहे हे कटचे निशाण हे दोन्ही कटचे निशाण असे एका सोबत यायला पाहिजे आणि हे कमरचे निशाण हे सुद्धा आपले एका सोबतच यायला पाहिजे. म्हणजे आपण हे कटचे निशाण करतो ते आपल्याला ह्या वेळेस लक्षात येतात की आपल्याला हे कटचे निशाण आपण का केले होते, समजलं. आता आपण इथून सुरुवात करूया. तर ही शिलाई जी आहे इथे आपण एक पॉईंट पन्नास असे मार्जिन सोडले होते. तर इथे आधी लॉक करायचे आणि इथून आता ही शिलाई करताना हे दोन्ही कापड असे सारखे पकडायचे आणि इथे सुद्धा आपल्याला हे दोन्ही जे आहे असे एका सोबत यायला पाहिजे आणि हे असे वरच्या बाजूने जायला पाहिजे असे. आता हे ड्रेसची फिटिंग आपल्याला लक्षात ठेवायची आहे कशा रीतीने करायची आहे बघा. आता हे दोन्ही टक्स एका सोबत आले आणि हे कट सुद्धा असे एका सोबतच यायला पाहिजे असे.
आणि इथून ही गोलाई अशी. आता इथपर्यंत आपली ही कट आहे. आता हे फिटिंग करताना आपले हे दोन्ही भाग असे एकसारखे असे खाली वर जायला नको. आता इथे आपली कट आलेली आहे आणि इथे सुद्धा हे दोन्ही निशाण असे एका सोबत यायला पाहिजे. आता इथून आपल्याला खाली का बनवायचे आहे तर इथे असे लॉक करायचे एका लाईन मध्ये, नंतर सुद्धा खाली धरायचे, नंतर याला असे पलटी करायचे. आता इथून शिलाई करताना फिटिंगसाठी आपल्याला असे झिरो पॉईंट पंचवीस बाजूने करायचे असे, तर इथपर्यंत असे एक इंचापर्यंत किंवा दोन इंचापर्यंत एकावर एक शिलाई करायची अशी, इथपर्यंत एकावर एक शिलाई. सारखा सारखा तुटलाय धागा.
तुला आठवा लागली नाही का?
हा
आठवा लागली नाही का?
खालचा आहे ना धागा इकडं काढून बघतो, कारण एकदा कसा फिटिंगचा व्हिडिओ बनवून दिला ना तुम्हाला फिटिंग करायला सोपे जाईल. आणखी काय झालं मशीन आज आतापर्यंत व्यवस्थित चालली.
मग इकडे पाणी
फिटिंग मध्ये ड्रेस नाही म्हणता शिवायचा.
हो, याला एक वर्ष झालाय ना तुझा. इथून आहे ना, ही इथून अशी जे हा बघा इथे कसं केलंय मी, धागे आधी तोडून टाकते माहितीपर्यंत.
तिला आता शिलाई शिलाई घेऊ ना.
कधी पण आपल्याला फिटिंग करायची असल्यास मी इथपर्यंत ह्या कटपर्यंत पूर्ण शिलाई मारत नेली, नंतर इथून एक किंवा दोन इंचा दीड इंचापर्यंत एकावर एक शिलाई घेतली, इथे लॉक केला, यावरून अशी पूर्ण एकावर एक शिलाई घेतली इथपर्यंत. मग इथून मी अशी झिरो पॉईंट पंचवीसने थोडी बाहेर घेतली असे. काय झालंय काय झालंय तू हात निकाल वहां से.
वही बोल रही क्यों टूट रहा है?
नहीं नहीं नहीं, उसने अभी रखा, अभी तक नहीं था उधर.
तुटला का हो?
काय झालं?
खालचं
हो आज नाही होणार शायद.
मोरत ना पाहू ते काय
आता
तेच सांगते.
धागा आहे तो भारी झालेला आहे.
मुहूर्त बिगर लग्न लागत नाही तसं झालं.
बघा, हे पूर्ण झिरो पॉईंट पंचवीसने बाहेर अशी शिलाई करायची आणि इथे लॉक करायचं. बघा, याची शिलाई आली बरोबर आहे ना.
हा,
असं आता इथे काय करायचं आहे, आता हे कट करायचे आहे ना, याचे काप काप बनवायचे आहे ना.
झाला कम्प्लीट. ते कटच
आता इथे आधी आपल्याला हे पूर्ण अशी शिलाई करायची आहे. अशी पूर्ण याची आपण अस्तर केलाय, अस्तरची पहिले शिलाई करायची अशी.
अंदर टाकायचं कच्चा.
हा, असं असं अंदर करायचं आहे. आधी हे शिलाई करायची, नंतर फिटिंग करायची. हे करायचं एक बाजू झाली, दुसरी बाजू सुद्धा करायची आहे. थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. हा
मला विचारलं तुम्ही आता उद्या उद्या जाऊ म्हणले करून.
काय
काय झालं गं मग? कसं काय तिची?
सारखा तुटला धागा मशीनचा
किती मोठी गेली का तिच्याकडे तोडून गेली ते.
बघ. नंतर
म्हणजे कट पाहिजे तुम्ही कट साठीच पाहिजे.
आता हा, आता इथून झालं ना. आता एक साईड करून देते, एक साईड तुम्हाला करायची आहे. आता बघा, इथून एक इंच आपण जागा सोडतो ना, अर्धा इंच अशी फोल्ड करायची, नंतर दुसरी अर्धा इंच अशी फोल्ड करायची आहे अशी.
हम्म हम्म. हा,
नंतर याला पूर्ण अर्धा इंच अशी, कारण आपण इथे एक इंच जागा सोडली.
असं म्हणून
आता हे काप करताना खेचायचं नाही याला, हा जसं आहे तसंच राहू द्यायचं.
अर्धा जाऊ द्यायचं.
असं खेचलं तर इथे कसा क्रॉसमध्ये असे लहर येतात त्याला असे.
हे कसं करायचं
आता याला याला आहे ना असं पकडायचं, असं खाली. हे शिलाई पूर्ण अशी आली पाहिजे, अशी हा सरळ आली पाहिजे. शिलाईचा भाग असा खाली आला पाहिजे असा. हा दिसतोय याला इथे इथे आपला बॉक्स तयार झाला पाहिजे.
नाही, चौकनी.
हा इथे असा आला.
हा
नंतर सुईचं टोक खाली ठेवायचं असं आणि याला असा खालचा कापड जो आहे तो असा ओढून घ्यायचा, म्हणजे तिथे चिकटी नाही यायला पाहिजे आपल्या असं.
आणि पलटावायचं. हा,
आणि इथे डबल शिलाई करायची.
लॉक मारायचं. हा
झालं, सुईचं टोक खाली ठेवायचं आणि पुन्हा अशा रीतीने हे करायचं आणि इथे अर्धा इंच असं आतमध्ये दाबायचं असं.
हा,
झालं.
मस्त
आता एक भाग मी करून दिला, एक साईड एक साईड तुला करायची आहे. आता बघा आपण हे फिटिंग जे केली आहे बरोबर झिरो पॉईंट पंचवीसच्या अंतरावर इथून इथपर्यंत केलेली आहे आणि इथपर्यंत आपण एकावर एक शिलाई घेतली आणि इथून आता हे धागे कटिंग करून घेऊ आपण.
हं. हं. हो, हो.
आणि इथे बघा इथे असा तयार झाला आहे आणि खाली आपल्याला अशी फोल्ड करायची, असं करून अशी फोल्ड करायची.
हं.
हे पण आपण एक इंच खाली सोडलं होतं. आता आपण इथे दुसरी साईडला बाही जॉईन केल्याशिवाय बाकी करू शकत नाही. एक साईड आता तू कर. अशा रीतीने आपल्याला ह्या ड्रेसची शिलाई पूर्ण करायची असते. जशी आपण एका बाजूने केली तशी दुसऱ्या बाजूने. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा समोरील पानगळा आणि हा मागचा गोल गळा आणि ही बाही जॉईन कशी करायची आणि त्याची फिटिंग कशी करायची आहे आणि हे जे काप आहे हे कशा रीतीने करायचे असतात हे मी तुम्हाला सांगितले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद. चलो अभी आपका काम चालू करते हैं.